तर बघा काय परिपत्रक आहे. राज्याची परिभाषित अंशदान निवृत्ती वेतन योजना DCPS लागू असणाऱ्या शासन अनुदानित विमुक्त जाती, भटक्या जमाती, इतर मागासवर्ग व विशेष मागास प्रवर्गाच्या प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक आश्रमशाळा, विद्यानिकेतन तसेच ऊसतोड कामगार मुलांच्या आश्रमशाळा, निवासी शाळातील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजना NPS लागू करण्याबाबत. राज्य शासन, जिल्हा परिषद मान्यताप्राप्त अनुदानित शैक्षणिक संस्था, कृषी विद्यापीठे व त्यांच्याशी संलग्नित मान्यताप्राप्त अनुदानित अशासकीय महाविद्यालय यांच्या सेवेत दिनांक 1 नोव्हेंबर 2005 रोजी किंवा त्यानंतर नियुक्त झालेल्या होणाऱ्या राज्याची परिभाषित अंशदान निवृत्तीवेतन योजना लागू असणाऱ्या कर्मचाऱ्यांना केंद्राच्या राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली NPS समाविष्ट करण्याचा निर्णय वित्त विभागाच्या दिनांक 27 ऑगस्ट 2014च्या शासन निर्णयान्वये घेण्यात आला आहे. तसेच दिनांक 30 सप्टेंबर 2022च्या शासन अधिसूचनेद्वारे दिनांक 1 नोव्हेंबर 2015 रोजी किंवा त्यानंतर शासन सेवेत नियुक्त होणाऱ्या राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना राष्ट्रीय निवृत्ती प्रणाली दिनांक 1 एप्रिल 2015पासून लागू करण्यात आली आहे. या निर्णयाच्या अनुषंगाने राज्यात राबवण्यात येत असलेल्या परिभाषित अंशदान निवृत्ती वेतन योजनेस राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली असं संबोधण्यात येत आहे. केंद्र शासनाने स्थापित केलेल्या निवृत्तीवेतन विधी विनियामक व विकास प्राधिकरण तसेच केंद्रीय अभिलेख देखभाल अभिकरण म्हणून MSDL, NSDL e governance यांच्याशी वित्त विभागाने दिनांक 10 ऑक्टोबर 2014 रोजी शासनाच्या वतीने करार केलेला आहे. त्या अनुषंगाने वित्त विभागाने शासकीय कर्मचाऱ्यांसाठी राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणालीच्या स्तर 1ची अंमलबजावणी करण्यासाठी कार्यपद्धती शासन निर्णय संदर्भ क्रमांक 6 दिनांक 6 एप्रिल 2015 अन्वये विहित केली आहे. त्याच धर्तीवर राज्य शासकीय कर्मचाऱ्याप्रमाणे इतर मागास बहुजन कल्याण विभागाच्या नियंत्रणाखाली राज्याची परिभाषित अंशदान निवृत्ती योजना DCPS लागू असणाऱ्या शासन अनुदानित विमुक्त जाती, भटक्या जमाती, इतर मागासवर्ग, विशेष मागास प्रवर्गाच्या खाजगी अनुदानित प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक निवासी आश्रमशाळा, विद्यानिकेतन तसेच ऊसतोड कामगाराच्या मुलांसाठी निवासी आश्रमशाळातील दिनांक 1 नोव्हेंबर 2005 रोजी व त्यानंतर नियुक्त झालेल्या शिक्षण व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना केंद्राच्या राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणालीत समाविष्ट होण्याचा निर्णय घेऊन त्याची अंमलबजावणी करण्यासाठी कार्यपद्धती विहित करण्याची बाब शासनाने विचाराधीन होती. तर बघा आता शासन निर्णय काय झालेला आहे की दिनांक 1 नोव्हेंबर 2005 रोजी किंवा त्यानंतर राज्याची परिभाषित अंशदान निवृत्तीवेतन योजना DCPS लागू असणाऱ्या इतर मागास बहुजन कल्याण विभागाच्या अधीनस्थ असलेल्या शासन अनुदानित विमुक्त जाती, भटक्या जमाती, इतर मागासवर्ग, विशेष मागास प्रवर्गाच्या प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक निवासी आश्रमशाळा, विद्यानिकेतन तसेच ऊसतोड कामगारांच्या मुलांसाठी आश्रमशाळा, निवासी शाळातील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांना राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली लागू करण्यात येत आहे. उक्त प्रणाली लागू करताना संबंधित कर्मचाऱ्यांची नियमित मान्यताप्राप्त पद्धतीशिवाय इतर प्रकारे, उदाहरणार्थ कंत्राटी पद्धतीने विशिष्ट समिती कालावधीकरता, एखाद्या प्रकल्पाकरता, प्रकल्पाच्या कालावधीपुरती किंवा इतर कोणत्याही अनियमित पद्धतीने नियुक्ती झाली असल्यास अशा कर्मचाऱ्यांना राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली लागू राहणार नाही. तसेच नियुक्त होणाऱ्या प्रत्येक कर्मचाऱ्याची नियुक्ती विहित पद्धतीने नियमित वेतन श्रेणीत असणाऱ्या नियमित पदावर सक्षम प्राधिकाऱ्याच्या मान्यतेने झाली आहे. तसेच सदर शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी नियमित पदावर आहेत कायम मान्यताप्राप्त याची खात्री करण्याची जबाबदारी त्या त्या आहरण व संवितरण अधिकाऱ्याची राहील. तर बघा अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाचं परिपत्रक आहे, आपल्याला समजलं असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.